आणि आता या क्षणाची एक ब्रेकिंग न्यूज बघूयात. गणेशोत्सव महाराष्ट्र राज्याचा महोत्सव म्हणून घोषित झालेला आहे. मोठी बातमी आणि आनंदाचीही. सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांनी आता या संदर्भात विधानसभेमध्ये घोषणा केली आहे. भाजप आमदार हेमंत रासनेंनी गणेशोत्सव राज्याचा महोत्सव म्हणून जाहीर करा अशी मागणी केली होती आणि त्यावर उत्तर देताना शेलार यांनी ही मोठी घोषणा केलेली आहे.
महाराष्ट्राचा गौरव आणि अभिमान असावा असलेला आपला गणेशोत्सव हा महाराष्ट्र राज्याचा महोत्सव म्हणून राज्य सरकार घोषित करेल, हे त्या ठिकाणी आजच मी स्पष्टीकरण करतो. या सगळ्या गणेशोत्सवाच्या सार्वजनिक परंपरेला कुठे ना कुठे परंपरागत गणेशोत्सवावर बाधा निर्माण होण्याचा प्रयत्न विविध न्यायालयात जरूर केला, पण मला या ठिकाणी मुद्दामून उल्लेख करायचा आहे की हे महायुतीचं सरकार देवेंद्रजींच्या, एकनाथजींच्या, अजितदादांच्या नेतृत्वात या सगळ्या निर्बंधांना, या सगळ्या आलेल्या स्पीड ब्रेकर्सना बाजूला करण्याच्या भूमिकेत अतिशय शीघ्रतेने काम केलं.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.